महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
हिंगोली जिल्ह्यात अवैध धंद्याविरोधात जिल्हा पोलीस ॲक्शन मोडमध्ये...! अवैध गुटखा विरोधात कारवाई. हिंगोली जिल्ह्यात अवैध धंद्याविरोधात पोलिसांनी कंबर कसली असून स्थानिक गुन्हे शाखेने हिंगोली शहरात मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत 51,280 रुपये किमतीचा प्रतिबंधित सुगंधित गुटखा जप्त करण्यात आला असून एका आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष मोहिमेअंतर्गत पोलीस अधीक्षक हिंगोली यांच्या आदेशानुसार जिल्ह्यात सध्या अवैध धंद्याविरोधात विशेष मोहीम राबवली जात आहे. याच मोहिमेअंतर्गत दिनांक 2 जानेवारी 2026 रोजी स्थानिक गुन्हे शाखेला गोपनीय बातमीदाराकडून खात्रीशीर माहिती मिळाली की नांदेड नाका परिसरातील तारा पान शॉपजवळ एक इसम विक्रीच्या उद्देशाने प्रतिबंधित गुटख्यासह थांबलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस पथकाने सापळा रचून या ठिकाणी छापा टाकला. या कारवाईत विमल, रजनीगंधा, पानपराग आणि V1 तंबाखू असा एकूण 51,280 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक हिंगोली आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक मोहन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने पार पाडली. या कारवाईमुळे अवैध गुटखा विक्री करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, आरोही जाधव, हिंगोली.